राणीनं विचार केला की आपल्यामुळे जर आपल्या नवऱ्याच्या कर्तबगारीमध्ये जर एवढा विक्षेप तयार होत असेल तर त्या राणीनं काय करावं. माझ्या अगोदर तुमचं स्वराज्य आणि तुमची ही रयत तुमची आहे आणि ज्या दिवशी मी तुमचं नाव जोडलं ती रयत माझी सुद्धा झाली. म्हणून जे कर्तव्य तुमचं आहे तेच कर्तव्य माझं आहे. जर आपलं कर्तव्य महत्वाचं आहे आणि तुमच्या युद्धामध्ये विक्षेप येऊ नये म्हणून आज मी माझं शिर तुम्हाला देते. स्वतःच शिर कापलं आणि थाळीमध्ये ठेवून दिलं आणि ती चिठ्ठी त्या सोबत्यासोबत पाठवली.
मला
आडवी तलवार उभी झाली, नंगी तलवार येसाजी कंकांच्या हातामध्ये धया धया नाचायला लागली आणि त्यावेळेस इकडून कुतुबशहाच्या हत्तीनं सोंड वर केली आणि या ठिकाणी येसाजी कंकांनी त्या हत्तीच्या सोंडेवर घाला केला.
असं कधी म्हणजे आपल्या मातीमध्ये क्वचितच घडतं की एवढं हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्यांनी पाहिलं, शत्रूच्या छावणीत होते, परंतु शत्रूच्या छावणीत असताना सुद्धा जे काही क्रूर रणकंदन चालू आहे, जे काही अन्याय अत्याचार चालू आहे, जे अमानुष अत्याचार होत आहेत, ते बघून कुठेतरी मनात हळहळ व्यक्त करून मनाशी जिद्द आणि मनाशीच पण ज्यांनी केला की हे कुठेतरी थांबलं पाहिजे, या सगळ्या क्रूर कर्मींना कुठेतरी शासन भेटलं पाहिजे आणि आपल्या माणसांचं स्वराज्य कुठेतरी उभं राहिलं पाहिजे की जेणेकरून त्यांना सुखानं या स्वराज्यामध्ये जगता आलं पाहिजे, असं देखणं स्वप्न ज्यांनी पाहिलं ते शहाजीराजे. परंतु घरातला करता पुरुष हा शत्रूच्या छावणीत आहे. शत्रूच्या छावणीत असल्यानंतर त्याच्या दुःखाचा खेद करणं किंवा ते शत्रूच्या छावणीमध्ये आहे तर म्हणून तू म्हणून फक्त चूल आणि मूल यासाठीच मर्यादित न राहता किंवा त्या खेदामध्ये न जगता आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाचं जे स्वप्न आहे तेच स्वप्न माझं आहे, त्यांचं जे कर्तव्य आहे तेच कर्तव्य माझं आहे असं समजून ज्यांनी हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनामध्ये हिंदवी स्वराज्याचं बीजांकुर मनामध्ये अंकुरित केलं त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. आपल्या माता पित्यांनी आपल्या पूर्वजांनी आपल्याला जी काही रूढी परंपरा घालून दिली, मातृदेव भव पितृदेव भव या उक्तीला जाणत ज्यांनी आई वडिलांची इच्छा हीच आमची इच्छा आहे आणि खऱ्या अर्थानं ते आमचं कर्तव्य आहे की त्यांची इच्छा पूर्ण केली पाहिजे आणि म्हणून त्या इच्छेला जागत छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य स्थापन केलं. असे जन जनतेचे लोककल्याणकारी लोककल्याणकारी राजे छत्रपती शिवाजी महाराज.
हिंदवी स्वराज्य स्थापन झालं म्हणून एवढ्यात थांबून चालणार नाही, ते सुरक्षितही राहिलं पाहिजे. म्हणून स्वराज्याचं रक्षण करणारे धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज, सगळ्याच पवित्र पावन स्मृतींना मी त्रिवार दंडवत करते, त्रिवार मानाचा मुजरा करते. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला सांगितला जातो किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला अ उलगडा देण्याचं काम केलं जातं, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास खरंच अर्धा तासामध्ये, पंधरा मिनिटामध्ये, एक तासामध्ये मांडण्या इतपत छोट इतपत छोटा आहे का, तर मुळीच नाही. आणि त्यातले त्यात माझ्या इतक्या छोट्या व्यक्तीनं तो मांडावा एवढा आपली पात्रता सुद्धा नाही असं मी स्वतःला समजते. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा त्यांच्या नावापेक्षाही कितपत पटीनं बलाढ्य आणि पराक्रमी असा इतिहास आहे. तो काही वेळात मांडणं अशक्य आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही विचार आहे आजही साडेतीनशे वर्ष उलटून देखील ते आपल्या मनावर अधिराज्य करत आहेत. परंतु त्या इतिहासाची आजच्या काळामध्ये सांगड घातली जावी आणि आजचा जो काळ आहे तो खऱ्या अर्थानं विकासाकडे वळाला वळला जावा आणि सुजलाम सुफलाम आपण जी भूमी म्हणतो ती खऱ्या अर्थानं तशी व्हावी, यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार या अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून, शिवव्याख्यानाच्या माध्यमातून ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा आयोजक, नियोजक, संयोजकांचा छोटासा प्रयत्न असतो आणि त्या प्रयत्नाला दाद देणं हे आमच्यासारख्याचं कर्तव्य असतं. आज या ठिकाणी खूप मोठे मोठे हस्ती या ठिकाणी उपस्थित आहेत, जे मनानेही दिलदार माणसं आहेत आणि त्यांच्या समोर मी बोलणं म्हणजे मोठ्या सूर्याला, तपस्वी तेजस्वी सूर्याला काजव्यानं काजव्यानं त्यांना कॉम्पिटिशन किंवा त्यांना त्यांच्याशी युद्ध पुकारण्यासारखं आहे. आणि म्हणून जे काही सर्व माझ्यावर नितांत प्रेम करणारे सगळे गुणीजन आहेत त्यांच्याही चरणी मी प्रणाम करते. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा आजपर्यंत जो काही इतिहास ऐकला गेला तर त्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा काही चौकटीमध्ये, छोट्याशा चौकटीमध्ये बंदिस्त करण्यात आला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आपण ज्या ज्या वेळेस ऐकले त्या त्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान पाडला, छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याहून सुटका करून ते स्वराज्यात आले, छत्रपती शिवाजी महाराजांनी गोरक्षेसाठी काय काय केलं, असे ठराविक ठराविक मुद्देच आपल्याला सांगण्यात आले. परंतु छत्रपती शिवाजी महाराज एवढ्या पुरते मर्यादित मुळीच नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे तो एकमेव इतिहास असा आहे की कुठलंही क्षेत्र घ्या तुम्ही, कुठल्याही क्षेत्राचं नाव घ्या, त्या क्षेत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय त्या क्षेत्राची सुरुवातही नाही आणि शेवटही नाही. म्हणजे असं एकही क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठली रणनीती आखलेली दिसत नाही किंवा कुठला काही विकास केलेला दिसत नाही, असं एकही क्षेत्र नाहीये. प्रत्येक क्षेत्रामध्ये गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक वेगवेगळ्या उपाययोजना तिथे आहेत. छत्र छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात जगत असताना, म्हणजे मला त्यांचा तो प्रसंग खूप आवडतो, त्या काळात जगत असताना आजचा जर आपण काळ पाहिला तर तो प्रसंग पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांनी माणसं कशी कमवली होती. म्हणजे आपण आता धन दौलत संपत्ती गाड्या बंगले प्रॉपर्टी सगळं काही कमवून बसू, पण सगळ्यात महत्वाची संपत्ती असते ती म्हणजे माणसं. माणसं ज्यांनी कमवली तो या जगात सगळ्यात मोठा श्रीमंत असतो. जो संपत्तीने मोठा असतो तो मोठा नसतो, जो माणसं ज्याने राजा माणसं दिलदार माणसं आपल्या सोबत कमवलेली असतात की जे एकमेकासाठी जीव द्यायला तयार असतात, अशी माणसं कमवणं ही खरी श्रीमंती असते, ही खरी संपत्ती असते. आणि तीच माणसं चिरकाल ते स्मरणात राहत असतात आणि तीच माणसं निरंतर श्रीमंत माणसं म्हणून उदयास येत असतात. उदाहरण आपल्या श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांचं आहे, ज्ञानोबारायांचं आहे. किती संघर्ष आहे, अटल संघर्ष आहे, परंतु तरी या सगळ्या समाजाला कुरवाळण्याचं काम, सगळ्या समाजावर अथांग प्रेम करण्याचं काम या संत महंतांनी केलेलं दिसतं. त्या काळात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी धनदौलतीकडे लक्ष दिलं नाही. त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी माणसं कमवली आणि मी म्हणते की ज्यांनी माणसं कमवली ना ते माणसाच्या जोरावर सगळं काही कमवू शकतात, जे फक्त संपत्तीच्या मागे लागले. एक मोठं वाक्य सांगून जाईल की पैसा हा काहीही असू शकतो, खूप जबाबदारीनं बोलते, पैसा हा काहीही असू शकतो पण पैसा सर्व काही असू शकत नाही. त्यासाठी किमती माणसं आपल्याकडे असावी लागतात आणि ज्यांच्याकडे किमती माणसं असतात त्यांच्याकडे पैसा नसतानाही ते जिंकत असतात. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस स्वराज्य स्थापनेचं रणशिंग फुंकलं त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांकडे काय होतं? काही नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांकडे ना घोडदळ होतं, ना हत्तीदळ होतं, ना संपत्ती होती, ना बंदूक होती, ना तलवार होती, ना ढाल होती, काही काही नव्हतं. त्यावेळेस फक्त बारा बलुतेदार, अठरा पगड जातीमधून आलेली एकदम जनसामान्याची लेकरं जी लंगोटवर इकडे तिकडे फिरताना दिसायची, अशी सात आठ लेकरं त्यांच्या सोबत होती. मग त्यात बहिर्जी नाईक आले, तानाजी आले, येसाजी आले, बाजीराव पेशवे आले. या सगळ्या म्हणजे या लोकांच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी रणशिंग फुंकलं, शपथ घेतली की छत्रपती शिवाजी महाराजांनी की या स्वराज्यामध्ये जो काही अन्याय अत्याचार सुरू आहे तो अन्याय अत्याचार थांबवण्याचं काम आम्ही निश्चित करणार आणि या लोकांसाठी, या जनसामान्यांचं त्यांचं हक्काचं स्वराज्य आम्ही उभं करणार. शपथ घेतली, शपथ तर घेतली, परंतु लढण्यासाठी तेवढं पुष्कळ हत्तीदळ घोडदळ आपण जे काय म्हणतो ते सैन्य नव्हतं, परंतु तरी सुद्धा लढायला तयार झाले. सगळ्यात पहिली लढाई छत्रपती शिवाजी महाराजांची ज्यावेळेस सुरू झाली, फतेह खानचं ज्यावेळेस सैन्य आलं त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांकडे काही नसताना देखील एवढं मोठं सैन्य समोरून विरोधकांचं येत आहे, मग आता लढणार कसं असं मावळ्यांनी प्रश्न केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांच्या पाठीवर थाप दिली आणि लढा म्हटले. आणि त्यावेळेस सांगितलं की गोफण्यांमध्ये दगड भरा, ज्या गोफण्या तुमच्या शेतीचं राखण करतात, तुमच्या पिकाचं राखण करतात, त्याच गोफण्या आज तुमच्या घराचं देखील राखण करतील आणि म्हणून गोफणीमध्ये दगड भरा. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी गोफणीमध्ये दगड भरली आणि ज्यावेळेस सैन्य हळूहळू त्यांच्याकडे कूच करून आलं त्यावेळेस गोफण्या भीर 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 हवेत फिरल्या आणि हवेत फिरलेल्या गोफण्यांची दगड जी दन दन सुटली ती खानाच्या नीट सैन्यावर जाऊन आदळली. खानाचं सैन्य जसं सरळ समोर आलं होतं तसं पुन्हा पाठीला पाय लावून माघारी गेलं. त्यांचा पहिल्या वेळेस पराजय झाला. अर्धा निम्मा सैन्याने जे काही आपल्या सोबत आणलेला शस्त्र साठा होता तो त्याच ठिकाणी सोडला. छत्रपती शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराज्यातली सगळ्यात पहिली कमाई की ज्यावेळेस त्यांच्याकडे काहीही नव्हतं त्यावेळेस गोफण्यांमध्ये दगड भरून त्यांनी लढाई केली आणि जे सैन्यानी अर्धवट सोडलेलं शस्त्र आहे ते शस्त्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मावळ्यांची पहिली कमाई झाली. आता पुढच्या वेळेस पुन्हा खान चालून येणार, परंतु तो खान चालून आल्यावर आता पुढच्या वेळेस सुद्धा आपल्याकडे तेवढा शस्त्र साठा नाहीये, तेवढं आपल्याकडे सैन्य सुद्धा नाहीये, मग आता लढायचं कसं? त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की आपण तर लढाई लढतोय, आपण आपल्या पद्धतीने लढाई लढणार आहोत, पण खान पण एवढा सोपा नाहीये. खान सगळ्यात पहिले आला तो घोड्यावर आला होता, आता मात्र गोफण्यांचे दगड लागू नये म्हणून तो सरपटत येणार आहे. आता तुम्ही मोठ्या मोठ्या दरडी
ज्या आहेत मोठे मोठे जे दगड आहेत ते गड कोटांवर नेऊन ठेवा, किल्ल्यावर नेऊन ठेवा. ते नेऊन ठेवल्यानंतर ज्या वेळेस खानाचं सैन्य चालून आलं त्या दगडांना लात मारण्यात आली आणि ते दगड जे आहेत ते गरगळत गरगळत खाली आले, सरपटत येत होतं, ते जागीच जमीनदोस्त झालं आणि त्या जागेवर त्यांना त्याच ठिकाणी मृत्यू मिळाला. आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांकडे काहीही नसताना फक्त कमवलेल्या माणसांच्या जोरावर सगळ्यात पहिला विजय भेटला. विजयच नव्हे तर त्या दिवशी सगळ्यात पहिला छत्रपती शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराज्यातली कमाई सुद्धा झाली की जे आलेलं सैन्य होतं त्या सैन्यांचं घोडदळ, पायदळ, हत्तीदळ एवढंच नव्हे तर अर्धा निम्म सैन्य पण आणि शस्त्र देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये समाविष्ट झालं. म्हणजे अशा काही रणनीती ज्या आहेत ह्या रणनीती पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की मी ज्या वाक्यावर आले तेच की पैसा काहीही असू शकतो पण पैसा सर्व काही असूच शकत नाही. त्यासाठी आपल्याकडे मनुष्यबळ, आपल्याकडे माणसं तशी कमवलेली असायला हवी. आपली माणसं, आपली माती, आपली माणसं जे म्हणतो, आपली माणसंच आपली श्रीमंती असते. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस पहिली लढाई केली त्याची ही प्रचिती की त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला हा आदर्श घालून दिला की आपल्या माणसांच्या जोरावर आपण कुठेही यश मिळवू शकतो, फक्त माणसं विश्वासाची हवी. त्यानंतर येसाजी कंकांचा सुद्धा जो इतिहास सांगितला गेला की ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी जवळजवळ जाऊन पोहोचली कुतुबशहाच्या दरबारापर्यंत आणि कुतुबशहाच्या दरबाराच्या अलीकडेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीनं विसावा घेतला. छत्रपती शिवाजी महाराज थोड्या थोड्या वेळासाठी त्या ठिकाणी थांबले. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांसोबत येसाजी कंक नावाचा मावळा छत्रपती शिवाजी महाराजांसोबत होता. कुतुबशहाच्या भेटीला छत्रपती शिवाजी महाराज चाललेले होते. कुतुबशहा शत्रू असताना देखील काही मैल चालत तो छत्रपती शिवरायांकडे आला. कुतुबशहाने येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीला स्वतः खांदा दिला. खांदा दिल्यानंतर पालखी रवाना झाली, कुतुबशहाच्या दरबारात जाऊन पोहोचली. दरबारात पोहोचल्यानंतर कुतुबशहाला त्याच्या संपत्तीचा मोठा गर्व होता. त्यानं तेच दाखवलं की हे माझ्याकडे एवढं हत्तीदळ आहे, एवढं घोडदळ आहे, एवढं सैन्यदळ आहे. आणि त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की बस कर, तुझ्याकडे जी काही संपत्ती आहे, तुझ्याकडे जे काही घोडदळ आहे, जे काही हत्तीदळ आहे, हे काहीच नाही. तुझ्या एका एका हत्तीच्या ताकदीची माणसं माझ्यासोबत मी घेऊन फिरतोय, बस माझी श्रीमंती तेवढीच आहे. आणि त्यावेळेस कुतुबशहानं विचारलं की तुम्ही हे जे काही बोलताय ते कोणत्या विश्वासावर बोलताय?
त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज म्हटले की खरंच तशी माणसं आहेत माझ्या स्वराज्यात, माझ्यासोबत आहेत. कुतुबशहाने विचारलं की त्याची प्रचिती द्या, की खऱ्या अर्थाने एका एका हत्तीच्या ताकदीची माणसं तुमच्या सोबत आहेत. पण छत्रपती शिवाजी महाराज बोलले हरकत नाही. मग कुतुबशहाने सांगितलं की एकीकडे माझा मदमस्त हत्ती उतरेल आणि एकीकडे त्याची झुंज तुमच्या एका मावळ्याशी होईल. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी येसाजी कंकांच्या पाठीवर थाप दिली आणि येसाजी कंक लढण्यासाठी रणांगणात उतरले. इकडून येसाजी कंक आले, इकडून कुतुबशहाचा मदमस्त हत्ती आला. मदमस्त हत्ती सोंड फिरवत आला. मदमस्त हत्ती सोंड फिरवत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव राखलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जो लढणार नाही तो मावळाच कसला, असं म्हणत येसाजी कंक मैदानात उतरले. हत्ती सोंड फिरवत आला, येसाजी सुद्धा बलाढ्य ताकदीनं रणांगणात उतरले. येसाजी आणि हत्तीची जे युद्ध आहे ते सुरू झालं. युद्ध सुरू झाल्यानंतर हत्तीची सोंड उपसली गेली आणि इकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विश्वासू मावळा आहे येसाजी कंकांची आडवी तलवार उभी झाली. नंगी तलवार येसाजी कंकांच्या हातामध्ये धया धया नाचायला लागली आणि त्यावेळेस इकडून कुतुबशहाच्या हत्तीनं सोंड वर केली आणि या ठिकाणी येसाजी कंकांनी त्या हत्तीच्या सोंडेवर घाला केला आणि येसाजी कंकांचा विजय झाला, कुतुबशहाचा पराजय झाला. आणि त्या दिवशी कुतुबशहानं मान्य केलं की खरंच हत्तीच्या ताकदीची माणसं तुम्ही सोबत घेऊन फिरता, खऱ्या अर्थानं तुमची हीच खरी अर्थानं श्रीमंती आहे. मलाही तेच वाटतं की माणसं ताकदीची पण असावी, शक्तीने लढणारी पण असावी आणि युक्तीने लढणारी पण असावी. आपल्यासोबत जी माणसं आहेत ती आपल्या सोबतच असून उपयोग नाही, तर आपल्या अनुपस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी उपस्थित नाहीये पण तरी देखील आपलं काम करणारी माणसं ज्यावेळेस आपल्या सोबत असतील तर समजून जा जगातले सगळ्यात मोठे श्रीमंत आपण आहोत. या माणसांच्या, या जनसामान्यांच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं. जनसामान्यांच्या आशीर्वादाने, जनसामान्यांच्या साथीने स्वराज्य उभं राहिलं. देखणं स्वराज्य ज्या ठिकाणी पिकातली कणसं तोडून न्यावी अशा लेकरा बाळींवर अन्याय अत्याचार होत होते, मुली उचलून नेल्या जात होत्या, अशा वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढ्या पराकाष्ठामध्ये हे हिंदवी स्वराज्य उभं केलं. तर छत्रपती शिवाजी महाराजांना एकच संकट नव्हतं, जे मुख्य तीन दुष्काळ पडले ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्याच काळात पडलेले दिसतात. म्हणजे पर्यावरणानेही छत्रपती शिवाजी महाराजांना साथ दिलेली नव्हती. तीन जे प्रमुख दुष्काळ पडले ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सापडतात. एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांना राजकीय रणनीती पण किती खेळावी लागली.
राजकीय रणनीतीही आली. म्हणजे त्या दुष्काळामध्ये ज्या लोकांसाठी आपण लढतोय, ज्या जनसामान्यांसाठी हक्काचं स्थान आपण तयार करतोय, पण ती जनसामान्य जनता जी आहे ती खाण्यासाठी कळकळ करत होती. त्या काळामध्ये त्यांच्या खाण्यापिण्याचं, पालन पोषणाचं सुद्धा जे नियोजन आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात केलेलं होतं. म्हणजे बघा, ज्यावेळेस ते दुष्काळ पडले त्या दुष्काळामध्ये आज आपण पाहतो की आपल्या महिला कित्येक लांबपर्यंत, अजूनही खानदेश भागात त्या साईडला जर गेलं तर अजूनही महिला मैलो मैल लांबपर्यंत जाऊन पाणी वाहतात. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांना महिलांचं हे सुद्धा दुःख बघवत नव्हतं, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये प्रत्येक गडकोटावर तलावांची व्यवस्था केलेली दिसते. मोठे मोठे तलाव खांदलेले दिसतात की जेणेकरून या स्वराज्यात राबणाऱ्या महिलांना कुठलेही कष्ट पडू नये. एवढंच नव्हे तर पीक पुरवठा जो आहे, धन धनधान्याचा जो पुरवठा आहे तो सुद्धा पूर्णपणे दिला गेला पाहिजे, म्हणून त्यासाठी सुद्धा उपाययोजना राबवल्या गेल्या. जे काही मोठे शेतकरी होते त्यांच्याकडून कर वसुली करून घेतली जात होती आणि त्यातून छोट्या शेतकऱ्यांना मदत केली जात होती, त्यांना बैलजोडी दिली जात होती, त्यांना शेतीची अवजारं दिली जात होती. जगाचा पोशिंदा हा शेतकरी आहे आणि शेतकरी जर जगला तर निश्चित या हिंदवी स्वराज्याला खरा अर्थ येईल आणि निश्चित खऱ्या अर्थानं जनसामान्यांचे जे श्वास आहे ते मोकळे होतील. म्हणून शेतकऱ्यांसाठी सुद्धा वेगवेगळ्या उपाययोजना छत्रपती शिवाजी महाराजांनी राबवल्या. त्या काळामध्ये त्यांनी बी बियाणं देणारी संस्था त्या काळामध्ये स्थापन केली. आज आपण त्याचं अनुकरण करतोय. एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांनी व्यापार क्षेत्रात सुद्धा तेवढीच वृद्धी केलेली दिसते. आपण जर पाहिलं तर फादर ऑफ नेव्ही म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं. सागरी किनाऱ्याहून सागरी मार्गाने व्यापार करू शकतो ही संकल्पना सगळ्यात पहिले छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रात राबवली. एवढंच नव्हे तर आपण मिठांचा व्यापार केला तर त्यातून आपल्या स्वराज्याला आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मदत होईल म्हणून मिठाचा व्यापार करत असताना ज्या काळामध्ये इंग्लिशचा ई सुद्धा माहित नव्हता त्या काळामध्ये साल्ट स्प्लिट नावाची योजना छत्रपती शिवाजी महाराजांनी राबवलेली दिसते. व्यापार क्षेत्र बघू नका, अहो कला क्षेत्रात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी तेवढी उन्नती केलेली दिसते. ज्या काळामध्ये मा-, माता भवानीचा गोंधळ केला जायचा त्या गोंधळांना अक्षरशः घालण्यासाठी कपडे नव्हते, फाटलेल्या चिंध्या बांधून ते लोक गोंधळ करण्यासाठी यायचे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये ज्यावेळेस गोंधळी आले, हे गोंधळी खऱ्या अर्थानं आपली परंपरा चालवणारे आहेत, परंतु आज त्यांची अशी अवस्था का, हा प्रश्न ज्यावेळेस पडला त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा पोशाख त्यांना
देऊ केला आणि त्या दिवसापासून गोंधळ्यांचा पोशाख हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पोशाख आहे. म्हणजे कला क्षेत्राकडे सुद्धा त्यांचं तेवढंच लक्ष होतं. प्रत्येक क्षेत्रामध्ये गेलं, क्रीडा क्षेत्रामध्ये मर्दानी खेळ सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनीच आपल्याला दिले. पण हे सगळं करत असताना आपण प्रत्येक वेळेस म्हणतो की एका यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते आणि म्हणून स्त्रियांच्या सुद्धा तेवढ्याच जबाबदाऱ्या आहे जेवढ्या पुरुषांच्या आहे. एवढाच फरक आहे की पुरुष हे समाजात लढत असतात, आपल्याला मात्र घरातून त्यांना पूरक असं वातावरण तयार करायचं असतं. महिलांचं सुद्धा तेच काम, आज त्यांनी सुद्धा तेवढ्याच ताकदीनं त्यांच्या बरोबरीने लढणं गरजेचं आहे. एक प्रसंग तुम्हाला सांगून जाईल. राजस्थानच्या मेवाड प्रांतातल्या राणी आहेत. आता झाशीची राणी तुम्हाला माहिती आहे, अहिल्या राणी माहिती आहे, तारा राणी माहिती आहे, सगळ्या राण्या माहिती आहेत. परंतु मेवाड प्रांतातल्या ज्या राणी आहेत, हडी राणी, या हडी राणींची कथा खरंच स्फुरण देणारी आहे आणि महिलांना खरंच जाग करणारी कथा आहे. मेवाड प्रांतामध्ये हडी राणी होती, तिचा विवाह एका राजाशी झाला. राजाशी विवाह झाल्यानंतर नुकताच नवीन विवाह झालेला आहे, परंतु राजाला युद्धावर जाण्याची वेळ आली. युद्धावर जाण्याची वेळ आल्यानंतर राजा जे फरमान घेऊन आले त्यांच्याकडे पाहताय, राणीकडे पाहताय, त्यांच्याकडे पाहताय, राणीकडे पाहताय. राणीला त्यांचा संभ्रम लक्षात आला, परंतु तरी देखील तिनं राजांना युद्धासाठी जाण्यासाठी तयार केलं. राजा तयार झाले, युद्धासाठी निघाले देखील. घराच्या बाहेर गेल्यानंतर त्यांनी पुन्हा एका सोबतीला मागे पाठवलं की राणी व्यवस्थित आहे का फक्त बघून ये म्हणून. तो गेला, पुन्हा परत आला, राजांना घेऊन युद्धाच्या ठिकाणी गेला. युद्धाच्या ठिकाणी गेल्यानंतर राजांचं युद्ध सुरू असताना पुन्हा राजांना आठवण झाली की आपला नुकताच विवाह पार पडला, नुकतीच राणी घरात आली आणि तिला आपण एकट्याच सोडून आलो, तिची परिस्थिती काय ते बघणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांनी पुन्हा एक सोबती राणीकडे पाठवला आणि राणीला विचारलं की राजा तुम तुमची आठवण करत आहेत. राजाने विचारलं की राणी व्यवस्थित आहे का, सुरक्षित आहे का, बघून ये. आता मी तुमच्यापर्यंत आलो हे मला राजांना सांगायचंय, पण ते सांगण्यासाठी तुम्ही असा काहीतरी पुरावा द्या की ज्याच्यावरून राजांना वाटेल की मी त्यांच्या तुमच्यापर्यंत आलो. राणीनं विचार केला की आपल्यामुळे जर आपल्या नवऱ्याच्या कर्तबगारीमध्ये जर एवढा विक्षेप तयार होत असेल तर त्या राणीनं काय करावं. त्या राणीनं चिठ्ठी लिहिली, त्या चिठ्ठीत लिहिलं की माझ्यामुळे तुमच्या जबाबदारीचा तुम्हाला विसर पडत आहे, माझ्यामुळे तुम्हाला तुमच्या कर्तबगारीचा विसर पडत आहे, माझ्या अगोदर तुमचं स्वराज्य आणि तुमची ही रयत तुमची आहे आणि ज्या दिवशी मी तुमचं नाव जोडलं ती रयत माझी सुद्धा झाली, म्हणून जे कर्तव्य तुमचं आहे तेच कर्तव्य माझं आहे. अगोदर आपलं कर्तव्य महत्वाचं आहे आणि तुमच्या युद्धामध्ये विक्षेप येऊ नये म्हणून आज मी माझं शिर तुम्हाला देते. स्वतःच शिर कापलं आणि थाळीमध्ये ठेवून दिलं आणि ती चिठ्ठी त्या सोबत्यासोबत पाठवली. मला वाटतं आपण एवढा एवढा रणसंग्राम करू शकत नाही किंवा एवढा त्याग करू शकत नाही, परंतु आपल्या घरातले जे काही कर्तबगार पुरुष समाजासाठी झटत आहेत, बस त्यांना आपण पाठिंबा दिला, आपण त्यांच्या पाठीशी अविरतपणे उभे राहिलो तर निश्चित हे जे स्वराज्य आहे ते अबाधित राहील. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो अबाधित राहील. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला बाळकडू दिलं ते अविरत आपल्यामध्ये येत राहील, आपल्या पुढच्याही पिढीत जात राहील. सांगण्यासारखं आणि प्रसंग मांडण्यासारखे प्रसंग भरपूर आहे, बोलण्यासारखंही अजून भरपूर आहे, परंतु आपल्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळे मी या ठिकाणीच माझ्या वाणीला पूर्ण विराम देते. पण तत्पूर्वी या शिर्डी नगरीमध्ये हे सुद्धा माझं चौथं पाचवं वर्ष या शिवजयंतीला मी येते, पण याही पेक्षा खूप महत्वाची बाब मी आज सांगून जाईल की संघर्ष हा प्रत्येकाच्या जीवनात असतो. तो अगदी जन्मल्यापासून पहिला श्वास घेण्यापासून अंतिम श्वासापर्यंत संघर्ष सुरू असतो, पण त्या संघर्षासोबत संत महंतांचे आशीर्वाद असावे लागतात आणि त्याच्यासोबतच तुमच्यासारख्या देव माणसांची साथ असावी लागते. माझंही तसंच काहीसं आहे. एवढा सगळा लढा देत असताना त्या लढ्याला अर्थ नाही तुमच्याशिवाय, कारण तुमच्यासारखी देव माणसं माझ्या सोबत आहेत. आदरणीय रवींद्र भाऊ गोंदकर त्यांचं जे काही झटपटे आहे ते मी नेहमी पाहत असते. प्रत्येक वेळेस समाजासाठी खूप मोठा खटाटोप त्यांचा आहे आणि असं एकदाही झालं नाही की मी भाऊंना फोन केला आणि त्यांनी माझा हट्ट पूर्ण नाही केला. मी म्हणजे हट्टाने त्यांच्याकडे कुठली गोष्ट मागितली आणि ती मला मिळाली नाही असं कधी झालं नाही. आणि माझी बरीचशी कामं भाऊ भाऊंच्या एका फोनवर होतात, म्हणून ते ते मला भाची समजतात त्यांची. तर मलाही मी स्वतःला नशीबवान समजते की छत्रपती संभाजी राजांसोबत हंबीर मामा होते, माझ्यासोबत रवींद्र मामा आहेत आणि आणि हे खरंच माझं भाग्य आहे. त्यानंतर या शिर्डीने मला एवढंच नाही दिलं तर या शिर्डीमध्ये माझ्या लहानपणीच्या अनेक गोष्टी बांधल्या गेल्या. माझे माता पिता आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी मला विश्व दाखवलं, त्यांनी मला जग दाखवलं, इथपर्यंत ठीक आहे, पण या विश्वामध्ये आल्यानंतर समाज कसा असतो, तो काय असतो, तो कसा ओळखायला हवा, हे ज्यांनी मला शिकवलं ते माझे मानस तीर्थरूप ज्यांना मी समजते ते प्रतापराव जगताप साहेब या ठिकाणी नाही आहेत, पण त्यांचं नाव घेतल्याशिवाय माझं कुठंच व्याख्यान किंवा बोलणं पूर्ण होत नाही. आज त्यांनी मानस कन्या म्हणून मला सन्मान दिला, ते आणि ताई दोघांच्याही चरणी मी इथून दंडवत करते. त्यानंतर अभयदादा आहेत,
ताराचंद दादा आहेत, सगळेच खूप महत्वाचे गुणीजन मंडळी या ठिकाणी माझ्यावर नितांत प्रेम करणारे मंडळी आहे. तुमच्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होते. आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे बजरंग दल आलं की त्यांना पोलीस प्रशासन आलंच, त्यांच्याशिवाय आमचं काम नाही. आणि आमच्या सगळ्या राहता प्रखंडाचे लाडके जे अधिकारी आहेत शिरीष वमने साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येक वेळेस आम्ही गेलं की आमचा तेवढा आदर आतिथ्य सन्मान हे तर आहेच, परंतु कुठले गुन्हे आणि कुठले कलम कसे लागू होतात एवढं बारीक सारीक सांगणारा अधिकारी मी अजून कुठे पाहिला नव्हता. विनंती करते आणि थांबते. धन्यवाद सर्वांच्या.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.